नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणास्तव चर्चेत असलेली कल्याण डोंबिवली महानगरपालिका यावेळी सुद्धा चर्चेत आहे. म्हणजे नेमके स्वातंत्र्य दिनीच लोकांच्या मांसाहारावर बंदी घालण्याचा निर्णय या महापालिकेने घेतलेला आहे आणि आता त्याला विरोध होतोय, राजकीय प्रतिक्रिया उमटत आहेत. स्वतः आव्हाड या प्रकरणात आता पुढे आलेले आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता आम्ही काय खावं आणि कधी खावं हे सुद्धा महापालिका आयुक्त ठरवणार का, आणि त्यावरून राजकीय वाद पेटलाय. नेमका वाद काय आपण पाहूयात.
Kalyan Dombivali पालिकेचा अजब निर्णय. पंधरा ऑगस्टला चिकन मटन शॉपवर बंदी. स्वातंत्र्य दिनालाच लोकांच्या खानपानावर गदा. स्वातंत्र्य दिनानिमित्त राज्यात सगळीकडे ड्राय डे म्हणजेच दारूबंदी असतेच. बारसोबतच सगळी दारूची दुकानंही बंद असतात. पण कल्याण डोंबिवली महापालिकेने सरकारच्या एक पाऊल पुढे टाकलंय. कल्याणमध्ये मांस विक्रीचा कडकडीत बंद पाळण्याचे निर्देश पालिकेने दिलेत. स्वातंत्र्य दिनानिमित्त कोणत्याही चिकन किंवा मटन शॉपमध्ये मांस विक्री करू नये, केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल असा शासकीय आदेश केडीएमसीनं काढलाय.
सर्व कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिकेतील नागरिकांना आपण असं आवाहन केलेलं आहे की पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त जे लहान आणि मोठ्या जनावरांचे कत्तलखाने आहे ते पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. त्याबाबत आपण महापालिकेतर्फे तर्फे जाहीर आवाहन केलेलं आहे.
लहान म्हणजे कोंबड्यापासून ते सर्व.
चिकन शॉप, मटन शॉप आणि मोठ्या जनावरांचे जे कत्तलखाने आहे ते.
Kalyan Dombivli महापालिकेच्या या निर्णयाला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी तीव्र विरोध केलाय. लोकांनी कुठल्या दिवशी काय खायचं हे सुद्धा महापालिकाच ठरवणार का, असा सवाल विरोधक करतायत.
आणि आम्ही काय खावं कुठल्या दुकानात, आणि ते पण स्वातंत्र्याच्या दिवशी, ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी तुम्ही आमचं स्वातंत्र्य हिरावून गेला. काय तमाशा लावलाय? मी अजून बोललो नाही कल्याण डोंबिवलीमध्ये, पण मी शंभर टक्के सांगतो की कल्याण डोंबिवली मधला बहुजन समाजाला विरोध करणार. मी तर विचार करतो एखादी पार्टी बिर्टी ठेवूया कुठेतरी, कोंबडी मटन चिकन सगळ्याची पार्टी ठेवूया. काय काय तमाशा आहे. आणि मग एवढंच जर महाराष्ट्र शासनाला अशा पिल्लू सोडायचे आहेत तर महाराष्ट्र शासनाने जाहीर करावं ना की अमुक अमुक दिवशी महाराष्ट्रात मटण मांस काय ते काय ते खायचं नाही.
कशासाठी, काय खुशीत?
तर पंधरा ऑगस्ट आहे त्याच्यामुळे ते नॉन
आणि हे आयुक्त कोण आहेत आम्हाला सांगायला आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो की नाही खाऊ शकत? मुख्य गोष्ट म्हणजे देशात आज हेच चाललंय. एका बाजूला आपण पाहतोय तिथून राष्ट्रपती ट्रम्प हे वेळोवेळी टॅरिफ वाढवत चाललेले आहेत, दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ब्रिज कोलॅप्स होत आहेत, रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत, पलावासारखा रस्ता एवढा खराब झालेला आहे. रस्त्यांची परिस्थिती बिकट असताना हे जे कोणी आयुक्त आहेत त्यांना तर सस्पेंड केलं पाहिजे की लोकांना काय खायचं आणि काय नाही खायचं सांगण्यासाठी आणि नॉनव्हेज बंद करण्यासाठी.
बराचसा समाज हा आता
ह्याच्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये हे करत असतो. मोजक्या हाताच्या बोटावरची जी लोकं असतात तीच लोकं चिकन आणि मटण खातात. आणि हे जे करतात महापालिका म्हणा किंवा प्रशासन करणार, हे कोणासाठी करतात? नागरिकांसाठीच करतात ना. हे एवढ्या दिवसांचं जे शाकाहारीचं महत्त्व असतं, एक दिवस नाही खाल्लं तर काय होणार आहे? आणि कोणी कंप्लेंट केलेली नाही, कोणी कॉमेंट्स केलेले नाही.
आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे जितेंद्र आव्हाडला काय मेसेज देणार?
हां,
आदित्य ठाकरे कारवाईची मागणी केली आयुक्तांवर.
नाही ते बघा, ते जिथे चांगलं होत असतं तिथे ते लोक हे करत असतात. आदित्य ठाकरे म्हणा किंवा जितेंद्र आव्हाड म्हणा, एखादा चांगला निर्णय असेल तर त्याचं स्वागत करायला काय हरकत आहे? चिकन मटन ह्या दिवशी नकोच ना. जे बळी जातात ते स्वातंत्र्याच्या दिवशी नाहीच झालं पाहिजे.
आता नेमकं स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच सरकार लोकांच्या खानपानावर गदा आणत असेल तर वाद होणारच. पण महापालिकेच्या निर्णयाबाबत नागरिकांचं मत काय आहे तेही पाहूया.
महापालिकेने जो निर्णय घेतला आहे ते अगदी योग्य योग्य आहे, कारण पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी असे जे आपल्या प्रत्येकाचे सण असतात, तर ते प्रत्येकाचा धर्म वेगवेगळा, प्रत्येकाला प्यार असतो, त्यामुळं भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त असे कार्यक्रम बंद ठेवायला पाहिजेत कत्तलखाने.
पंधरा ऑगस्टला बंद असायला पाहिजे, चांगला म्हणजे दिवस आहे. आणि मला माझं म्हणणं असं आहे का पंधरा ऑगस्टला पण गिऱ्हाईकं येतात तर त्यांना म्हणजे ते जिद करतात का द्या म्हणून, तर आम्हाला लपून बुपून द्यायला लागतं, ते ठीक आहे. बाकी आम्ही पण म्हणजे बंद ठेवणार, गिऱ्हाईकाला परत पाठवणार. बाकी माझं म्हणणं असं आहे का प्रत्येक जे सण येतो आपला, जे धार्मिक सण आहे, असे महत्त्वाचे सण आहे महापुरुषाचे, तर ते सगळ्यां सणावर ब बंदी पाहिजे म्हणजे.
अ, जे महानगरपालिकेने पंधरा ऑगस्ट रोजी जी चिकन मटन विक्रीवरती बंदी घातलेली आहे, त्या संदर्भात बोलायचं तर हा पवित्र श्रावण महिना चालू आहे आणि त्या अनुषंगाने घातलेली जी बंदी आहे ती एक दिवस पाळायला सगळ्या नागरिकांना काही हरकत नाही आहे, असं माझं मत आहे.
नाही, स्वतंत्र दिन आहे, चांगला दिवस आहे, त्या दिवशी मटण आणि चिकनची दुकानं बंद ठेवावेत, याच्यावरती माझा पूर्ण पाठिंबा आहे. दुकाने बंद ठेवावेत.
का वाटतं तुम्हाला असं?
नाही, कारण का अ, देशासाठी एक दिवस जर आपण ड्राय डे जसा पाळतो तसा ह्याप्रमाणे पाळावा ह्या लोकांनी आणि चिकन आणि मटनची दुकानं पंधरा तारखेला बंद ठेवावेत.
माझं नाव विलास साशे.
हां विलासजी, अ, जे प- महापालिकेने पंधरा रोजी जे चिकन मटनवर बंदी घातली, तुमचं काय म्हणणं आहे?
योग्य आहे ते, त्यांचा निर्णय योग्यच आहे. कारण ह्या दिवशी जर ह्या अशा गोष्टी जर बंद होत असेल तर सर्वसामान्य माझं मत आहे की बाबा ते बंद असावं.
तुर्तास तरी कल्याण डोंबिवलीकरांना पालिकेच्या निर्णयाची अडचण झालेली दिसत नाहीये. देशप्रेमाखातर एक दिवस मांसाहार टाळला तर काय होतंय असं काहींचं मत आहे. पण हा निर्णय नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने घ्यावा की महापालिकेच्या दबावानं, हा कळीचा मुद्दा बनलाय. Amjad Khan, N D T V Marathi, Kalyan Dombivli.